म्हटलं तुम्ही?
खाली पूर्ण साफ करायला लागते म्हटलं आता.
मग हे तर करावंच लागणार आहे.
धुळं धुळ उडाली.
पूर्ण कापसाची धुळच धूळ झाली.
एक तर अंग खाजत आहे पूर्ण.
<laughs>
खाज लागली पूर्ण.
कापसानं त्याची आठवण देऊन गेला बिचारा.
आता 2-3 दिवसाचं सांग खाजवून आपलं.
हा.
2-3 दिवस आहेच प्रॉब्लेम आता.
मग असंच आहे.
2-3 दिवसानंतर मग होऊन जाणार.
मग बाबा रे, किचनमध्ये किती आली होती ते धूळ जेव्हा कापूस काढला तेव्हा पूर्ण घरामध्ये धूळ होती. आम्ही तर सोफा पूर्ण पॅक करून ठेवलेला आहे.
धुळच धुळ आहे.
मग 4 दिवसापासून सोफा बिचारा पॅक आहे. तो म्हणे मला कशाला झाकून ठेवलं. <laughs> मग हो ना, हे बारीक पूर्ण धूळ बसते म्हणून मग आम्ही सोफा आहे ना झाकून ठेवला.
हे सर्दी बसते ना त्याच्यावर.
आता गाडी आहे ना पूर्ण भरलेली आहे कापसानी. एक गाडी गेलेली आहे, एक गाडी राहिली आहे ना. ही दुसरी गाडी आहे ना, शेवटचाच आहे ना.
हा, शेवटचा आहे आता.
हां, शेवटचा कापूस आहे हा जो चालला आता. तो कापूस उचला लागेल खालचा है ना.
उचला उचला. उचलू आम्ही.
उचलून झाले का? बरं ठीक आहे. नाही तर काल आहे ना तसाच होता तो, काल की परवाच्या दिवशी नेला ना तेव्हा तो खाली पडलेला उडाला.
नाही, उडाला होता. हवा सुटली की तो पूर्ण उडाला होता.
अच्छा, मला वाटलं तसं मग आईने झाडलं तर मग आईला दिसलं ते.
उडाला होता.
अच्छा, पण घराची हालत काय.
ते उचलत होते सर्व, पण ते उचलता उचलता पूर्ण भयानक हवा आली, उडून गेला पूर्ण.
हां. चला वरचा हॉल पण तुम्हाला दाखवून देते, खूप मस्त झालेला आहे. <laughs> नाही वरचा हॉल?
हा ना.
माहिती आहे की वरचा हॉल जो आहे ना हा झाडला जात नाही, आधी त्याला धुवा लागणार आहे कारण की पूर्ण असं खार चढल्यासारखं झालेलं आहे. हां, कारण की यांनी पाणी मारलं होतं कापसावर. तर आता काही पूर्ण खालचं झाडतील, मी फक्त पायऱ्या झाडत आणणार आहे, हॉल तर झाडणार नाही आहे कारण की पायऱ्या खूप छान झाल्या आमच्या, पूर्ण पायऱ्यामध्ये धुळच धूळ आहे. आई तुम्ही खालचा ना, मी वरचे पायऱ्या झाडत आणतो. मम्मा हां चलो हळू हळू. हां, ह्याच्या पायऱ्या आहेत ना, ह्याच आणते झाडत फक्त. बापरे, इतका धिंगाणा झालेला आहे वरच्या हॉलमध्ये. ओ बघून घ्या तुम्ही, पूर्ण तो कापूस आहे ना हा चिटकलेला आहे आणि निघत नाही आहे तो. यांनी सांगितलं हात नको लावू त्याला. बापरे, पूर्ण भिंत खराब झालेल्या आहे, सर्व बेकार झालं. आणि हा जो कापूस आहे ना हा चिटकला पूर्ण, निघत पण नाही आहे. पूर्ण भिंत खराब झाल्या आता वरच्या हॉलच्या. बापरे, खिडकी, त्यानंतर दरवाजाच्या मागं पण पूर्ण लागलं ते. अरे र र, मागच्या वर्षी पण असाच झाला होता आणि यावर्षी पण असंच झालं. ह्या नंतरचा जे पाऊस आला ना त्याच्यामुळे ना पूर्ण कापूस खराब झाला खालचा.
इकडचं हॉल म्हणजे इकडचे आहे ना, हे पूर्ण खराब झालेलं आहे. हे पूर्ण साफ करायचं आहे आता आम्हाला. ॲक्च्युली आम्हाला म्हणजे मला तर इथे हात लावायला यांनी नाही सांगितलं, मी तर हॉलला हातच नाही लावणार आता. आपस हे क्लीन करून घेतील. मी फक्त पायऱ्या आहेत ना ह्या झाडात नेते, बाकीचं मग इकडचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे आहे. चला मग आता इकडचं झाडून घेते, त्याच्यानंतर मग झालं, मग खालचं फक्त हॉल पुसायचंच राहतो. मग सर्व वरच्या हॉलमध्ये आहे ना सगळी कापसामुळे खराब झाला आणि खूप दिवसापासून याला आम्ही क्लीन पण नाही केलं पायऱ्या वगैरे. आणि 2 दिवसापासून आहे ना मार्केटमध्ये कापूस नेणं सुरू आहे, त्याच्यामुळे आहे ना आम्ही पायऱ्या पण क्लीन नाही केल्या. तर आता कापूस सर्व घरामधून गेलेला आहे, तर आता सर्व क्लिनिंग करायची घरची. पूर्ण किचनमध्ये पूर्ण धूळ झालेली आहे, त्याच्यानंतर आईच्या रूममध्ये पण पूर्ण धूळ झाली आणि आमच्या रूममध्ये पण झाली. पण आता आम्ही एक एक करू सर, म्हणजे एक एक रूम क्लीन करणार आहोत. तसं तर आज फक्त हॉल खालचा आहे ना झाडूनच घेऊ, पुसून घेऊ आणि उद्या मग सर्व गाद्या, त्याच्यानंतर सोफा हे ते म्हणजे चादरं वगैरे, उद्या चादरं वगैरे धुवून घेऊ आणि सोफा आहे ना हा उन्हामध्ये ठेवू आणि व्हॅक्यूमने त्याला क्लीन करायचा, कारण की त्याच्यामध्ये आहे ना पूर्ण कापसाची जी बारीक धूळ असते ना लालवाली, ती पडलेली आहे आणि त्यांनी आहे ना पूर्ण अंग खाजवत आहे. तर म्हणून मग आम्ही आहे ना सोफा झाकून ठेवला आणि उद्या मग आम्ही त्याला उन्हामध्ये ठेवू. तर चला आता हळूहळू आहे ना सर्व पायऱ्या झाडत नाही मी. आई आता खालचं झाडत आहेत. या रूमला लागलाय की नाही जास्त यावेळेस?
लवकर काढला गेला ना.
हां.
उशिरा भरला.
हां.
लवकर काढला गेला तो. पहिल्यापासून हे डोसा हो माय कसंच लागली आहे सगळी.
हां, मग बाहेरून जा, जाऊ दे.
नाही हो, सफा तर करावंच लागलं.
उद्या करते नाही आपस आल्यानंतर, जाऊ दे.
काय करायचं तरी आता?
मला किती मोठा कचरा निघाला.
जास्त खाल्ला.
हो, हे 1-2 दिवस आता असंच राहणार आहे. आता पायऱ्या आणल्या मी क्लीन करून. हॉल झाडून घेऊ का हा इकडचा?
झाडतो ते.
पायजा हळू. चला आता पायऱ्या झालेल्या आहेत क्लीन. हॉल बघा आमचं किती खराब झालेलं आहे. आता हे आल्यानंतर मग करतील क्लीन. तर आता घर झाडून झालेलं आहे. ॲक्च्युली मी किचन पण पुसून घेतली, पण अचानक आहे ना माझा पाय खूप दुखत आहे. खालचं पोट आणि पाय भयंकर की मी सांगू नाही शकत यार. आणि त्याच्यात ही माझी कंबर. हो मम्मी.
पूर्ण माझा जो जेवणा पाय आहे ना हा खूप दुखत आहे, खालचं पोट पण खूप दुखत आहे. आता किचन पुसून घेतले, फक्त बाकीचं राहिलं पुसायचं. तर आता यांनी सध्याच आपल्या सोफ्यावरून आहे ना जो हे आतरलेला होता तोडो हा बाहेर नेलेला आहे दोघांनी, दोघंजण बाहेर झटकत आहेत त्याला आणि पूर्ण अंग खाजवत आहेत. पूर्ण अंगाला आहे ना खाज सुटली, म्हणजे पूर्ण असं हे झालेले दाणे दाणे आलेले आहेत. काय यावेळेचा कापूस आहे ना हा लवकर कावरल्यासारखा झाला माहिती आहे का, कारण की पावसामुळे पाऊस आला त्याच्यामुळे सर्व कापसाचं आमचं नुकसान झालं. तर चला आता थोडा वेळ इथे बसते मी आणि त्याच्यानंतर मग घर पुसत नेणार. ऐक आता हा हे आहे ना सोफा आहे, दोघं जण बाहेर काढतो म्हणतात बा उन्हामध्ये, काय माहिती काय होणार आहे तर आताच काढतात का काय माहीत. काय झालं, काय झालं?
ते तळो काढला बाहेर, याच्यावर सोफा बाहेर काढून घेतो पुन्हा.
आताच काढता की उद्या काढता?
आता काढून घेतो.
काढून घेता का? कपडे बदलून या नाही तो की राहू दे त्याच्यावर, सर्व धूळ उडाला त्याच्यावर, जाऊ द्या. आईला म्हणजे चेअर बाहेरच राहू द्या. आज हळू न्या, सर्वच क्लीन करायचं त्याला. हळू घ्या हळू दोघे जण. पप्पा आले, पाजाई हळू, भारी आहे ना तो. हां वडत नाही पहिले मग खाली घ्या. स्टील या लोखंड आहे ना ते खालून हळू. तर इथे आई आहेत ना पूर्ण घर वगैरे आहे ना हे सर्व पुसून घेत आहे. ॲक्च्युली मी म्हटलं होतं की बा मी पुसते, पण आईने म्हटलं होतं नाही बा आणखीन तुझी तब्येत खराब होणार, तसंच तर तुझं पोट आणि कंबर आणि हातपाय दुखत आहे, तर तू आता काहीच नको करू, तू फक्त बस, बाकीचे जेवढे पण कामं आहेत ना हे मी करून घेते. म्हणून मग आई आता इथे आहे ना सर्व हॉल वगैरे पुसून घेत आहे. पाजा तिकडनं हळू आणजा, मागं पाजा. आईने सर्व घर आहे ना हे पुसून घेतलेलं आहे आणि फक्त पायऱ्या राहिल्या होत्या म्हणून मग आता पायऱ्या हे पुसून घेतात. पाजा हळू. चला आता सकाळचे कपडे राहिले होते बाहेर वाळू घालायचे, कारण की मशीनमध्येच होते, तर हे कपडे आता बाहेर टाकून देते मी आणि तिथपर्यंत हे पण सर्व पायऱ्या वगैरे पुसून घेतील. थोडंसं इथे पाणी सांडलं पाहायचं, फक्त ते पुसून घ्यायचं हळू. आई पाहायचं हळू यायचं, तिथं पाणी आहे.
मग आता मम्मी पप्पांचं जेवण झालेलं आहे. दोघं पण जण आहे ना वर गेलेले आहे झोपण्यासाठी, कारण की खाली आहे ना ते आईची जी रूम आहे ना हे क्लीन करायची राहिली. तर उद्या आम्ही आईच्या रूममधलं सर्व सामान आहे ना हे बाहेर काढणार आहोत, गादी वगैरे सर्व. त्यानंतर मग रूम क्लीन झाल्यानंतर मग ते दोघं खाली शिफ्ट होतील. आता मुन्ना दादाच्या रूममध्ये आहेत ते झोपायला. तर बस आता आम्ही दोघं जण खाली. जेवण झालेलं आहे, माझं राहिलं. तर बघू आता <laughs> कशी झाली ती भाजी, कारण की भाजी तिखट झाली असणार म्हणून मग आता.
नाही.
चांगली झाली होती, मी खाऊ शकते अशी आहे का?
तुझं नाही सांगू शकत मी, कारण तुला चालूच नाही आलं काही जास्त.
हां, तिखट की मी काय खाऊ. तर आता इडली आहे मग अशी, तर इडलीला थोडंसं असं जिरं मोहरी टाकून फ्राय करून घेते. त्यानंतर मग आज यांनी मस्तपैकी श्रीखंड पण आणलेला आहे. <laughs> खा खा तुम्ही खा. जेवण झाल्यानंतर तसं पण गोड पाहिजेच हो ना. आता उन्हाळा लागला की आपल्या इथं रोज आईस्क्रीम येत जाणार. मी आईच्या घरी गेल्यानंतर.
तुला चालत नाही थंड?
नाही, मला थंड चालत पण नाही. आईला आणि पप्पांना खूप आवडते, तर म्हणून मग आता आईस्क्रीम आमच्या घरी येत जाणार. आणि तसं पण आहे ना, जर बाहेरून नाही आईस्क्रीम आली तर आईला आईस्क्रीम बनवता येते, तर आई घरी म्हणजे घरी बनवत जाणार है ना. तर चला मग आता खा तुम्ही श्रीखंड, मी माझ्यासाठी इडली फ्राय करून घेते आणि त्यानंतर मग आराम करू. आता वाजलेले आहेत 9:30. तर इथे आता माझं कढई ठेवून तेल गरम करून घेते मी आणि त्यानंतर मग थोडीशीच इडली आहे, जास्त नाही आहे, हे पण खूप जास्त झाली माझ्यासाठी. याच्यामधली थोडीशीच इडली घेणार आहे मी, फ्राय करून घेणार फक्त जिरं मोहरी टाकून, त्यानंतर मग खाऊन घेते. आज दुपारपासून इतकं दमलेलं हो आम्ही, म्हणजे कापूस गेला ना तेव्हापासून आहे ना पूर्ण घर क्लीन करणं हे ते खूप पुरलं. आधी झाडणं मग पुसणं वगैरे पूर्ण. आणि सोफा तर आम्ही बाहेरच ठेवलेला आहे अंगणामध्ये, कारण की उद्या त्याला छानपैकी ऊन दिल्यानंतर मग आम्ही व्हॅक्यूमने त्याला त्याच्यावर जेवढं पण धूळ आहे ना हे ओढून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग सोफा हॉलमध्ये आणणार. तिथपर्यंत आता सोफा बाहेरच ठेवलेला आहे. तर चला मग लवकर करते मी, कारण की झोपायचं पण आहे, सकाळपासून दगदग सुरू आहे, कामं होते तर, आणि झोप पण नाही झाली. तर म्हणून मग आता सर्वजण लवकर झोपू. तर आई पप्पा तर लवकरच वर गेले दादाच्या रूममध्ये झोपायला. तर आता आम्ही दोघंजणं समोरचं आता हे गेट लावून घेतील, त्यानंतर मग आम्ही पण आराम करू. तर मग आता यम्मी यम्मी इडली रेडी आहे. तुम्हाला खायची आहे का याच्यामधली काही?
नाही, माझं झालं.
काहीच नाही?
काहीच नाही.
पक्का?
हो.
चला तर मग आता इडली मी आहे ना फ्राय करून घेतली जिरा मोहरी वगैरे टाकून. तर आता हिला मी खाणार आहे माझ्या रूममध्ये गेल्यानंतर, कारण की आता 9:45 वाजले, यांना झोप येत आहे. तर मी पण आता माझ्या रूममध्येच जाते. सर्व बंद केलं गेट वगैरे?
सगळं.
तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.